बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर ग्रामीण दोनच्या या ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी इंगळे वस्ती म्हणून एक वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये बिबट्यानं हल्ला केलेला आहे. रात्रीला या शेळ्यांच्या गोठ्यामध्ये या ठिकाणी बिबट्या आला आणि जवळपास एक बोकडासह तीन शेळ्यांचा त्यांना खात्मा केलेला आहे. बिबट्याचे हल्ले हे वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. बिबट्याचा मानव वस्तीमध्ये वाढलेला वावर हा निश्चितच भविष्यात आपल्या सर्वांसाठी धोक्याची घंटा देणारी एक सूचना आहे. आता आपण बघितलं तर दृश्यामध्ये तुम्हाला जसं दिसतंय तसं या चार ज्या शेळ्या आहेत, शेळी पालन करणाऱ्या शेतकऱ्याच्या या चारही शेळ्या बिबट्यानं खात्म केलेल्या आहेत. आणि आता ही एक शेळी आहे, हिचा श्वास सुरू आहे, परंतु मानेला प्रचंड मोठ्या प्रमाणात दुखापत झाल्यामुळं बिबट्याचे दात या शेळीच्या मानेला लागलेले आहेत. त्यामुळं ही सुद्धा अगदी काहीशा घटका मोजत असलेली शेळी आपल्यासोबत या ठिकाणी सगळं गांभीर्यपूर्वक असलेलं दृश्य पाहायला मिळत आहे. मात्र वन विभाग या सगळ्या गोष्टी घडत असताना डोळे झाक का करतोय हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. काय सांगाल, साधारणतः ही घटना जी घडली आहे किती वाजता घडली आणि कशा पद्धतीनं ही तुम्हाला समजली?
ही साधारणतः स सकाळी साडेतीन वाजता घडलेली घटना आहे. आणि ज्यावेळेस ही बकरी जखमी होती ती ओरडायला लागली तेव्हा आमच्या लक्षात आलं पाच वाजेच्या दरम्यान.
अच्छा, म्हणजे तोपर्यंत बिबट्या या सगळ्या शेळ्यांना त्याचा चावा घेत होता असं म्हणायला हरकत नाही.
आणि आवाज आल्यानंतर आम्ही बाहेर आलो, आमची आई आली बाहेर, बघितलं तर म्हणजे बिबटे वगैरे काही नव्हतं, पण मग हे ओरडत होते शेळ्या.
अच्छा, काय वन विभागाची कोणी कर्मचारी या ठिकाणी आलेत का? काही त्यांनी पंचनामा वगैरे करून काही हमी दिली का?
हो, आले होते सकाळी, त्या मॅडम आल्या होत्या आणि त्या म्हणाले की प्रोसेस करतो म्हणे आम्ही दोन दिवसात, ते डॉक्टरचा रिपोर्ट वगैरे आल्यानंतर तुम्हाला ते फॉर्म.
दोन दिवसानंतर बिबट्याला पकडण्यासाठी काही प्रयत्न करणार असं काही बोलले का?
नाही, तसं काही नाही म्हटलं ते.
मित्रांनो, हीच खरी शोकांतिका आहे ग्रामीण भागामध्ये की बिबट्या पकडण्यासाठी प्रयत्न नाही, परंतु पंचनामा झाल्यानंतर डॉक्टरी रिपोर्ट आल्यानंतर दोन दिवसांना आम्ही प्रोसेस करू. पण काय प्रोसेस करणार? शेतकऱ्यांना मदत देणार का? शेतकऱ्यांचा एक एक रुपया त्यांच्या श्रमाचं, त्यांच्या परिश्रमाचं फलित हा वन विभाग देणार का? इव्हन तुमचं एक झाड जर कापल्या गेलं तर वन विभाग कारवाईसाठी तत्पर असतो. शेतकऱ्यांची चार चार शेळ्या कापून या बिबट्यानं या ठिकाणी जखमी केल्यात, नवे नवे तर मृतावस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी मग वन विभाग हातावर हात धरून शांत का, हाही एक महत्वाचा सवाल शेतकरी वर्गामध्ये आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी या घटना घडतायत आणि वन विभाग हातावर हात धरून आहे?
वैजापूर ग्रामीण दोन ग्रामपंचायत इंगळे वस्ती लाडगाव रोड या परिसरात खरं तर मा हा आज झालेला हल्लाच नाही फक्त हा बिबट्याचा, मागील कित्येक महिन्यापासून याविषयी लोकांच्या तक्रारी होत्या, पण रात्री चक्क त्यांनी अतिशय मोठा हल्ला केला. संभाजी शिवाजी पाटील इंगळे यांच्या ह्या पत्र्याच्या शेडमध्ये बांधेल असलेल्या बकऱ्या ह्या आता आपण बघितलेल्या आपल्या समोरच आहे. ते कशा त्यांनी या बकऱ्यांचा फडशा पाडलेला आहे. सो आम्ही आमचे सरपंच असतील, सर्व आमचे लोकप्रतिनिधी असतील, यांनी काही दिवसापूर्वीच वन विभागाला आम्ही सूचना केल्या त्या की तुम्ही इकडं बिबट्या अतिशय धुमाकूळ घालताय, विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, रात्री पाणी भरणारे असेल, आमच्या महिला असतील, शेतावर काम करणाऱ्या, ह्या भयभीत झालेल्या आहे. तुम्ही यावर काहीतरी उपाययोजना करा, आम्हाला पिंजरा द्या किंवा अजून तुमचं काही तुमच्या ठीक आहे मर्यादा असतील काही, परंतु तरी तुम्ही तुमच्या वरिष्ठ याची मदत घ्या व काहीतरी त्याच्यावर उपाययोजना करा. एखाद्या टायमाला आज ठीक आहे, आज प्राणी आहे, हे माणसं असतील, विद्यार्थी असेल, कुणालाही याचा हे म्हणजे हानी होऊ शकते. तर परंतु आज आजपर्यंत वन विभागाने याकडे डोळे झाक केलेले आहे किंवा प्रशासन असेल, आज संपूर्ण तालुकाच आमचे नुसते फक्त इंगळे वस्तीच नाही म्हणला, आम्ही गलांडे पाटील, मापारी पाटील, सगळेच नायकवाडी वस्ती असेल, ग्रामीण दोनचा भाग असेल, इतर आजूबाजूचे गाव परिसर असेल, सगळेच वाघ असेल, बिबट्या असेल यांनी धुमाकूळ घातलेला आहे. वैजापूर ग्रामपंचायत ग्रामीण एक इथे मागे काही दिवसापूर्वी असं बिबट्याचं प्रत्यक्ष यांनी समजा व्हिडिओ बघितलं काढला, पण अजून त्याबद्दल कुठल्याही काही हालचाली होत नाहीये, धड पंचनामे होत नाहीये. आज जवळपास या पासष्ट ते सत्तर हजार रुपयाच्या या बकऱ्या ह्या बिबट्याने असेल किंवा वाघ असेल यांनी फस्त केलेल्या आहे. आणि तरीही म्हणता की हे बिबट्याच असेल का, आम्ही पंचनामे करतो, बघतो, त्याचे रिपोर्ट आले सांगतो. हे अतिशय दुर्दैवी आहे शेतकरी वर्गासाठी.
आपल्यासोबत आणखी दादा दादा काय सांगाल, बिबट्याचा वावर मानवी वस्तीत वाढतोय आणि अशा पद्धतीचे हल्ले होत आहे.
नाही, ॲक्च्युली काय आहे की जी अनावस्था वन विभागाची आहे ही खरोखर दुर्दैवी आहे शेतकऱ्यांसाठी. जर म्हणाल तर शेतकऱ्यांनी म्हणजे कोणाकडे बघावं हा प्रश्न आता ह्या निमित्तानं उपस्थित होतोय. वन विभागाची अनावस्था असेल, महसूल प्रशासन असेल, यांच्या दुर् म्हणजे दुर्दैव आहे की आपल्या शेतकऱ्यांचं की कुठलाही इथलं लोकप्रतिनिधी वरच्या लेवलचे असतील किंवा वन विभागाचे जे काही अधिकारी असतील, हे फक्त करू, देऊ, मदत पुरवू अशा पद्धतीचे जे काही आश्वासनं देत आहेत. मला असं वाटतं की अशा आश्वासनाने काहीच होणार नाही. याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना ह्या केल्या पाहिजे प्रशासनाने, कारण की सातत्याने हा वावर आपण याच्या पहिले बघितला असेल. आमच्या गलांडे वस्ती येथील आमच्या इंगळे परिवारातील एक शेतकरी होते, त्यांची अशाच प्रकारची शे शेळी त्यावेळेला गेली, त्यावेळेला असेच अधिकारी आले, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काय जे असतील पंचनामे केले, पण एक रुपयाची दमडीही कुठल्याही शेतकऱ्याला आजपर्यंत इथं मिळालेली नाही आहे. तशीच अनावस्था समजा ग्रामीण एकच्या भागातील आमचे गायकवाड बंधू असतील किंवा ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे तिथंही तीच परिस्थिती. म्हणजे वैजापूर शहर असेल, वैजापूर ग्रामीण एक असेल, ग्रामीण दोन असेल, या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून हे वन विभाग करतंय काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथं निर्माण होतोय. मग वन विभागाचे जे काही रेंजर असतील, फॉरेस्ट ऑफिसर, जे काय जे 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 काही पदावरचे जे काही अधिकारी असतील, कोणाचंही इथं काही एक लक्ष नाही आहे. अक्षरशः म्हणजे जर एवढ्या ओपन वस्तीत जर ही परिस्थिती अशी घडणार असेल तर मग परिस्थिती भयान आहे. मग उद्याला जर आज समजा आज ठीक आहे, आज मुख्य प्राण्यावरती हा हल्ला होतोय, उद्या समजा जे काही मनुष्य वस्तीमधले जर दाट वस्ती ज्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, मग यांनी किंवा इथले जे काही रहिवासी यांनी जगायचं कसं आणि याची दाद कुणाकडे मागायची, हा सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं. आपल्या माध्यमातून हा प्रश्न आपल्या एम एच बिंदासच्या माध्यमातून मला असं वाटतं शासन स्तरावरती याची नक्कीच नोंद वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
मित्रांनो, या ठिकाणी गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी वैजापूर ग्रामीण एकचा जो एरिया आहे त्या ठिकाणी सुद्धा बिबट्या सदृश्य या सगळ्या नागरिकांच्या निदर्शनास आलेला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा असाच काहीसा प्रकार घडलेला आहे. वैजापूर ग्रामीण एकचे सरपंच आहेत दौलत गायकवाड आपल्या सोबत आहेत. वैजापूर ग्रामीण एक मध्ये सुद्धा बिबट्याचा वावर असल्याची बातमी मागे लक्षात आली होती, तर कशा पद्धतीने त्या ठिकाणी ती घटना घडली होती?
वैजापूर ग्रामीण एक आणि वैजापूर ग्रामीण दोन हे वैजापूर लगत असलेले दोन गावं आहे छोटे छोटे. मागील एक महिन्यापूर्वी आमच्या वैजापूर ग्रामीण एक मध्ये बिबट्याने ताराचंद राजपूत यांच्या कुत्र्यावर हल्ला करून याच पद्धतीने नरडं फोडलेलं होतं. आम्ही वन विभागाला सांगितलं, त्यांनी पिंजरा पण दिला, परंतु पिंजरा दिल्यानंतर ते शेतकरी सोडून द्या, बा याच्यात बकरी घाला, हे घाला, यांना ते काम वन विभागाचं आहे. पिंजरा दिला म्हणजे ते पिंजरा आमच्या गावात आज बी आहे, परंतु या वैजापूर ग्रामीण एक आणि ग्रामीण दोन मध्ये कमीत कमी आमच्या वैजापूर ग्रामीण एक मध्ये चार ते पाच बिबटे आणि इथं बी तितकी संख्या असू शकते. आणि दुसरी गोष्ट, हे आज ही बकरी उद्या लहान मुलावर हमला करणार आहे, तोपर्यंत वन विभाग काय करणार आहे? अजून म्हणजे वन विभागाचे जे मे-, मेन वरिष्ठ अधिकारी ते इथं आलेले नाही, म्हणजे यांनी लक्ष घेतलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे माळशिर माळशिरस पुणे जिल्ह्यामध्ये जे घटना घडली, म्हणजे लोक तिथं आता बेल्ट घालून हिंडते हिंडताय शेतकरी, तशी पद्धत तीच परिस्थिती वैजापूर ग्रामीण एक किंवा दोनची होणार आहे. आता ज्या कोरोना काळात लोकांनी मास्क बांधून अं, वावर करीत होते, आता बिबट्याच्या धाकाने लोकांना गळ्यात बेल्ट घालण्याची वेळ आलेली. हे असं होऊ नये याकरिता वन विभागाने मी त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर याच्यावर काही ना काही कारवाई करावी, बिबट्याचा लवकर लवकर जेरबंद करावा, ही मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडतात. वेगवेगळ्या घटनांमध्ये हिंस्र प्राणी म्हणजेच जसे की बिबट्या, वाघ असेल, अशा हिंस्र प्राण्यांपासून मानव वस्तीमध्ये होणारा त्यांचा शिरकाव निश्चितच त्यांच्या कुटुंबातील चिमुकल्यांसाठी सुद्धा धोक्याची घंटा आहे. अशा पद्धतीच्या अनेक घटना आपण पाहतोय. महाराष्ट्रामधील अनेकांची मनं हलवणारी अशा घटना घडतायत की जिथे बिबट्यानं चिमुकल्यांवरती सुद्धा वार केलेला आहे. वैजापूर तालुक्यामध्ये सुद्धा अशा काही घटना घडतायत, परंतु या सगळ्या गोष्टी घडत असताना या ठिकाणी आपण जसं बघतोय की आता वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे जखमी झालेल्या या मुक्या जीवांना आपल्या जीवाला मुकावं लागणार आहेत. हीच वेळ जर मानवावरती आली तर काय होणार याची कल्पना न केलेलीच बरी. निरडावलेल्या अधिकाऱ्यांना सरकार कशा पद्धतीने जाब विचारणार आणि त्यांना ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीने होत असलेला बिबट्याचा वावर रोखण्यासाठी प्रभावी उपाय यंत्रणा क- कशा पद्धतीने राबवणार, याकडे कोण लक्ष घालणार, हा प्रश्न मात्र कायमस्वरूपीचा नेहमीप्रमाणे गुलदस्त्यातच आहे. यावरती वनाधिकारी कशा पद्धतीने ॲक्शन घेतात, कशा पद्धतीने कारवाई करतात, एक दोन नव्हे तर तीन ते चार पाच असलेल्या या बिबट्यांना कशा पद्धतीने ते जेरबंद करतात आणि विशेष गोष्ट म्हणजे बिबट्या जेरबंद करण्यासाठी दिली जाणारी बकरी सुद्धा ही बळी म्हणून दिली जाणारी बकरी सुद्धा ही शेतकऱ्याचीच असते, ती सुद्धा यांना फुकटच हवी का, हाही एक महत्त्वाचा विषय आहे. जिथे सरकारी कार्यक्रमामध्ये अव्वाची सव्वा खर्च दाखवला जातो तिथे लाखो रुपयांची या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान होऊन सुद्धा त्यांना जर एक रुपयाची जर मदत आणि नुकसान भरपाई मिळत नसेल तर हा खरोखरच पुरोगामी महाराष्ट्र म्हणावं का, यावरती प्रश्नचिन्ह घोंगावतायत. मित्रांनो, आपल्याला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.